नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. तुमचे सर्वांचे स्वागत आहे स्वामीसमर्थ या सेवा मार्गामध्ये. आज आपण बघणार आहोत मौनी अमावस्या ही कधी असणार आहे, या अमावस्येचे काय महत्त्व आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पितृंची सेवा करण्याबरोबरच कोणत्या देवांची सेवा करणं हे शुभ असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. या महिन्यामध्ये म्हणजेच परवा दिवशी असणार आहे मौनी अमावस्या, म्हणजे 9 फेब्रुवारीला सकाळी 8:02 ही चालू होत आहे, तर 10 फेब्रुवारीला सकाळी 4:28 ही अमावस्या असणार आहे. म्हणजेच आपल्याला 9 तारखेलाच अमावस्या ही अमावस्येचे जे काही उपाय आहे हे सर्व आपल्याला करायचे आहे. तर यामध्ये आज आपण बघणार आहोत की या दिवशी नावाप्रमाणेच या अमावस्येला महत्त्व आहे, म्हणजेच मौन. तर मौन हे का करावं, कसं करावं, आपल्याला मौन करणं शक्य नसेल तर आपण कोणत्या साध्या गोष्टी या दिवशी करायच्या आहे. तर ही जी मौनी अमावस्या आहे म्हणजेच या दिवशी मौन करण्याला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि यामुळे सुद्धा आपल्याला मौनामुळे सुद्धा या अमावस्येचे आपल्याला फायदेच हे होणार आहे. आपल्याला माहितीच आहे की बरेच वेळा आपल्याला सांगतात की भांडणापेक्षा अबोला बरा, म्हणजेच आपण मौन कधीतरी पकडलं तरी हे सुद्धा आपल्या काम होण्यामध्ये याचा आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे ह्या अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्याला मौन धारण करून आपल्याला आपल्या पितरांचे आणि देवांचे आशीर्वाद हे प्राप्त करायचे आहे. त्याचबरोबर या मौनी अमावस्येला गंगा स्नान करणे किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पण आपल्याला प्रत्येक वेळेसच हे शक्य नसते, तर अशा वेळेस आपण आपल्याला केंद्रामध्ये जे पंचगव्य आहे हे सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकून याने आंघोळही करू शकता. आणि ही जी अमावस्या आहे ही पौष महिन्याची शेवटची अमावस्या आहे. आपल्याला माहितीच आहे की पौष महिन्यामध्ये तीळ दान करणे किंवा तिळाचे उपयोग करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर हा पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे, यामुळे आपल्याला या दिवशी शेवटचा दिवस म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकून आंघोळ ही करायची आहे. आणि आपल्याला दिवसभर या दिवशी मौन करायचं आहे, पण हे शक्य नाही तर तुम्ही आवश्यक आंघोळ होईपर्यंत तरी या दिवशी मौन धारण हे करायचं आहे. याचबरोबर या दिवशी गंगा स्नानाबरोबर दान धर्म करणे याला सुद्धा महत्त्व हे दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा ही करायची आहे. यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती, आपल्या पितरांनाही मोक्षप्राप्ती मिळते आणि आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर या अमावस्येला मौनी अमावस्या हे का म्हटलेलं आहे, कारण या दिवशी जे आपण स्नान करतो, दानधर्म करतो किंवा धार्मिक कार्य करतो, याचबरोबर या दिवशी आपल्याला मौन पाळल्याने पण लाभ होतो. कारण या दिवशी आपल्याला चंद्राचे दर्शन हे होत नाही. चंद्राचा संबंध हा आपल्या मानसिक स्थितीशी असतो आणि या दिवशी आपण मौन पाळल्याने आपली मानसिक स्थिती ही सुधारते. यामुळेच आपल्याला या दिवशी मौन राहणे हे आपल्या महत्त्वाचे सांगितलेले आहे. कारण आपण प्रत्येक जी अमावस्या असते या अमावस्येला एक वेगवेगळे काहीतरी महत्त्व असतं. जी सोमवारी अमावस्या येते तिला आपण सोमवती म्हणतो, त्याचीसुद्धा एक कथा आहे आणि तीसुद्धा अमावस्या ही महिला करत असतात. तर अशा ज्या अमावस्या आहेत त्यांचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि ते ऋतूनुसार म्हणा किंवा काहीतरी ते दिवसानुसार या अमावस्यांचं आपल्याला कार्य हे करायचं आहे. या दिवशीच आपल्याला करायचे आहे ती विष्णूंची सेवा. आपल्याला माहितीच आहे की पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो. तर या दिवशी आपल्याला आवर्जून पिंपळाच्या झाडाला तिळाचं तेल घेऊन त्यामध्ये तुम्ही काळे तीळ थोडेसे ॲड करून या दिवशी रात्री हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचे आशीर्वाद हे मिळत असतात आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णू आहे त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही वास करत असते. अशी ही आपल्याला या दिवशी आवश्यक भगवान विष्णूंची सेवा ही करायची आहे. याचबरोबर या अमावस्येला एक विशेष अशी सेवा करायची आहे, ती म्हणजे जर आपल्याला स्वतःला काही मानसिक त्रास असेल, शारीरिक त्रास असेल किंवा काही अडचणी असेल तर यासाठी आपण स्वतःचा असा एक उतारा आपल्याला या दिवशी करायचा आहे. तो म्हणजेच आपल्याला एका वाटीमध्ये तिळाचं तेल हे घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आपल्या स्वतःला चेहरा दिसेल इतपत ह्या वाटीमध्ये तेल हे घ्यायचं आहे आणि या तेल घेतलेल्या तेलामध्ये आपल्याला 1 ते अर्धा मिनटं कंटिन्यू हे बघायचं आहे आणि नंतर आपण हे जे तेल घेतलेलं आहे हे आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन हे तेल जाळायचं आहे. म्हणजे दिवा चालू असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही हे तेल टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे ही या अमावस्येला स्वतःसाठी आपण ही सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा आपल्याला मानसिक काहीतरी विचार हे चालू राहतात, कधी वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात किंवा आपल्याला काही वेगळ्या म्हणजे शारीरिक आजार असो, ह्या गोष्टींसाठी आपल्याला ही अत्यंत महत्त्वाची अशी सेवा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर अमावस्या म्हटलं तर आपल्याला घराची स्वच्छता करणे, घराचा उतारा करणे आणि आपले जे काही वाहने आहे म्हणजेच आपल्या घरामध्ये टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, यांच्यासुद्धा उतारा आपल्याला या दिवशी आवश्यक करायचा आहे. आणि या दिवशी आपण जे फरशी पुसायला पाणी घेतो यामध्ये आपल्याला जरूर अमावस्येच्या दिवशी खाड म्हणजे जाडं मीठ आणि हळद हे मिश्रण, याचं मिश्रण हे करून आपल्याला पाण्यामध्ये टाकून याने फरशी ही पुसायची आहे. यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे किंवा नकारात्मक विचार आहे हे आपल्याला कमी करायचे आहे. अशी ही जी अमावस्येची संपूर्ण सेवा आहे किंवा उतारे आहे हे आपल्याला या अमावस्येला करायचे आहे आणि यांचा आपल्याला चांगलाच असा हा फायदा होत असतो. तर अशा प्रकारे अमावस्या ही वाईट न मानता या दिवशी आपल्याला वेगवेगळी सेवा करून आपल्या पितरांचा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. व्हिडिओ पुन्हा बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.